शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन व्हावं ह्यासाठी आमचे दैवत माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिदिनी दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. आज शेवटची रॅली आहे आणि ती पण मी ज्या भागात राहतो त्या भागातली रॅली आहे पूर्ण दिवसभर. आणि त्या रॅलीची सुरुवात करताना आज योगायोग असा आहे की बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी त्यांचं दर्शन घेऊन आता त्या रॅलीला सुरुवात होत आहे. आणि बाळासाहेबांकडे एकच मागणं मागितलेलं आहे की जे हिंदुत्वाचं सरकार आहे, हिंदुत्वाचा विचार करणारं सरकार आहे, लोकांचा विचार करणारं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, शेतकऱ्यांचं जे सरकार आहे, महिलांचं जे सरकार आहे, युवकांचं जे सरकार आहे, म्हणजे सर्व समाजातील घटकांना सामावून घेणारं हे सरकार पुन्हा येऊ दे सत्तेवरती. आणि तुम्ही जो आदर्श घालून दिलेला त्या पद्धतीने राज्यकारभार ह्या महाराष्ट्राचा चालू दे, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, अशी प्रार्थना आज बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी त्यांच्या चरणी केलेली आहे.
दादा, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आत्तापर्यंत जेवढ्या रॅल्या झाल्या, सभा झाल्या, आपल्या सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, मग ते सामान्य नागरिक असो किंवा प्रतिष्ठित नागरिक, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, खरं तर मी पण कधी कधी आश्चर्यचकित होतो की सभेमध्ये, रॅलीमध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स असे उच्चपदस्थ लोकंसुद्धा सहभागी होतात. खरं तर रॅलीमध्ये कार्यकर्ते असतात आणि साधारणतः सामान्य नागरिक असतात, परंतु हे लोकंसुद्धा सहभागी होतात आणि ते सुद्धा उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने न सांगता अशा पद्धतीने ते त्यांचं जे सहकार्य लाभतं त्याच्यामुळे महायुतीचा जो विजय आहे तो विजय अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि नक्कीच तो विजय होणार, कारण ते लोकांनीच ठरवलेलं आहे, पब्लिकने ठरवलेलं आहे, जनतेने ठरवलेलं आहे ते.